सामाजिक वारसाचा दीप पुढे नेणारे सौ. अनिता उर्फ नानी प्रकाश सकपाळ यांचं नाव पंचायत समितीत इच्छुक यादीत आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. सासऱ्यांकडून मिळालेला सामाजिक वारसा पुढे नेण्याचे कार्य प्रामिक सौ. अनिता उर्फ नानी प्रकाश सकपाळ यांनी अत्यंत निष्ठेने केले आहे. त्यांचे सासरे सुभेदार संभाजीराव सकपाळ यांनी 23 ऑगस्ट 1974 रोजी सुभेदार या पदावरून निवृत्ती घेतली. त्यांच्या काळात त्यांनी आपल्या विभागातील असंख्य कार्यकर्त्यांना घडवले, पण स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी कधीच काही मिळावं ही भावना नाही ठेवली, याचे अनेक साक्षीदार आजही आहेत. निवृत्तीनंतरही त्यांनी गावाच्या विकासासाठी काम सुरूच ठेवले. माजी मंत्री माननीय प्रभाकर मोरे यांच्या सहकार्याने त्यांनी रस्ते, गटार, गाव सभागृह, शाळा, वाचनालय अशा विविध प्रकल्पांत योगदान दिले. गावाचा कायापालट घडवतानाच त्यांनी तालुका व जिल्हास्तरावर अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविले. गरजू नागरिकांना पेन्शन व इतर आर्थिक सहाय्य मिळवून देण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. या सामाजिक परंपरेचा वारसा पुढे नेत लोकप्रिय मंत्री माननीय भरतशेठ गोगावले व विकासशेठ गोगावले यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनात त्यांच्या मातोश्री सौ. अनिता प्रकाश सकपाळ, माजी सरपंच नागाव यांनी महिलांच्या विकासासाठी मोलाचे योगदान दिले आहे. गोगावले कुटुंबाचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले मुन्ना सकपाळ यांच्या मातोश्री व विभाग हक्काची नानी म्हणून परिचित असलेल्या सौ. अनिता उर्फ नानी प्रकाश सकपाळ यांनी विन्हेरे पंचायत गणात महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. हळदी कुंकू, महिला दिन तसेच अनेक सामाजिक उपक्रमांतून त्यांनी समाजात जागृती निर्माण केली. अनेक वर्षांपासून त्या समाजसेवेच्या माध्यमातून कार्यरत आहेत आणि आजही तो वारसा जपत आहेत.